की इथला विरोधी पक्ष कुठलाही असू तो त्याला लाखवा मारलेला आहे यापुढे नरेंद्र मोदींच्या पक्षाला सत्तेवरती येऊ देता कामाने हे लक्षात घ्या धोक्यात आणलेली आहे हा सगळ्यात मोठा भाग आहे दुर्दैवाने म्हणत की इथला विरोधी पक्ष कुठलाही असू तो त्याला लाखवा मारलेला आहे आणि लखवा आमारला असल्यामुळे भारताला घेरण्याच्या भूमिकेमध्ये जग असताना कोणामुळे तर नरेंद्र मोदी एकट्यामुळे जनतेला माझं आव्हान राहणार आहे की व्यक्ती की देश हा आता प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे देशाला वाचवायचं असेल या घेरण्यापासून घेरण्यापासून जर वाचवायचं असेल तर यापुढे नरेंद्र मोदींच्या पक्षाला सत्तेवरती येऊ देता कामाने हे लक्षात घ्या उद्या तो एक हजाराचे दहा हजार सुद्धा वाटेल आज तो कंट्री लिकर वाटतोय उद्या तो असताना स्कॉचच्या बॉटलही वाटेल त्याला बळी पडलात तर देशाला बळी ठेव कराल हे लक्षात घ्या जेवढं समजावून सांगण्याचं तेवढं आम्ही समजावून सांगतो आहोत शेवटी आता देशवासी हा मतदार आहे तो शानपणाने वागेल कि दारुड्यासारखा वागेल हे त्यांनीच ठरवायचं आहे कोण पर्याय कोण देऊ शकतो माझं म्हणणं आहे पर्याय गेला खड्ड्यात तुम्हाला वाचवायचं देश आहे आणि कोणापासून वाचवायचं आहे तर नरेंद्र मोदी पासून वाचवायचं आणि त्याच्या पक्षापासून वाचवायचं त्याला घालून टाका एकशे चाळीस कोटी मध्ये कोणतरी पुढे येऊन या देशाला चालू शकतो ही ताकद आहे हिम्मत आहे याच्यावरती विश्वास ठेवा पुढच्या पूर्ण ते निवृत्त होतील अशी चर्चा आहे नरेंद्र मोदी किंवा संघाचं पण चाललंय असं काय वाटत म्हणजे खरच व्हावं निवृत्त होतील ते निवृत्त झाले तर अधिक आहे मी असं म्हणेन की देशाला घेरण्याचा भाग जो चाललाय तो थांबेल देशात आर्थिक जेव्हा पूर्णपणे उंबरट्यावरती आहे चौथा नंबर आला पाचवा नंबर आला आर्थिक प्रश्न असा आहे की तु, तुमची आज जनसंख्या आहे जनसंख्या असल्यामुळे तुमची उलाढाळ आहे जगामधला असणार लोकसंख्या कमी होत चाललेली आहे त्याच्यामुळे त्यांची उलाढाल कमी आहे आता आपण नंबरवरती आलेलो का तर बाजारामध्ये इतर देशांकडे दहा माणसं असतील तर आपल्या बाजारपेठेमध्ये विकत घेणारा दोनशे माणसं आहेत त्याच्यामुळे आपण असणारा वरती आलो तर अशी असणारी परिस्थिती आहे पण पर प्रत्यक्षात आपण दिवाळखोटीच्या उंबरट्यावरती आहोत अशी परिस्थिती आहे